नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण चर्चा करतोय मनोज जरांगे पाटलांच्या पदयात्रेची, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये. ही यात्रा, ही आंदोलन आपण पाहतोय की मुंबईवर धडकत आहे, आज पुण्यापर्यंत पोहोचत आहे आणि आपण पाहतोय की मराठा समाजाची प्रचंड अशी गर्दी जमा होत असताना दिसते. जर आपण पुण्यापर्यंत जात असताना पूर्ण रस्ते चक्काजाम होत असतील, फिट होत असतील सगळे, तर पुण्याच्या पुढे हे आंदोलन एक भयान असं रूप घेणार आहे, जिथे आपल्याला पाय ठेवायला सुद्धा जागा उरणार नाही. आणि अशा वेळेलाही आपण असं पाहतोय की सरकार मात्र अतिशय कासव गतीनं निर्णय घेत असताना दिसतंय. किंवा आपण पाहतो की शेतकरी आहोत तर शेतामध्ये आपण जे बैल असतात त्याला जेव्हा हाकण्यासाठी आपण त्याच्यावर चाबूक उभार उभारतो त्यावेळेला बैल तिथल्या तिथंच असा पाठ वाकवतो आणि लागलीच जसं आहे तशा पद्धतीने चालतो. तशा पद्धतीनं जेव्हा जेव्हा मनोज जरांगे पाटील आंदोलनाचा चाबूक उभा करतात त्या त्या वेळेला सरकार फक्त वेळकाढूपणा करून टाइमपास करण्याचं काम करत असताना दिसत आहे. आणि म्हणून हे विधान या ठिकाणी करावं लागतंय की जर हे तुम्ही नाही केलं तर तुमचा जो सत्तेचा जो माज आहे किंवा सत्तेचा जो खुट्टा आहे तुमचा, तो उपटल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही. मित्रांनो, आपण पाहतोय की महाराष्ट्र सरकार असं म्हणतंय की आम्ही हे सगळं करतोय, मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला सहकार्य करायला हवं, म्हणजे किती दिवस करायला हवं. आज आपण पाहतोय की पाच सहा महिने उलटत आहेत. वेळोवेळी तारखा वाढवून घेणं आणि वेळ काढूपणा करणं कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये गती नाही आहे. आपण पाहतोय की कुणबी असल्याच्या नोंदी जर मराठा समाजाच्या पन्नास लाखापर्यंत मिळत असतील तरीही तुम्ही निर्णय घेत नाही आहेत आणि उलट तुम्ही जेव्हा म्हणजे उपोषण स्थळी येऊन बोलता की आम्ही तुमच्या म्हणण्यासारखं आम्ही निर्णय घेऊ, आणि जेव्हा बाहेर तुम्ही मीडियाच्या समोर येता त्यावेळेला तुम्ही असे विधान करताय की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ, कायम टिकणारं आरक्षण देऊ आणि ओबीसीला कुठलाही धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, त्यावेळेला पूर्ण मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटीलसुद्धा संभ्रमात पडतात. हे नेमकं कुठलं आरक्षण आम्हाला देणार आहे? कारण ज्या पद्धतीने आपण पाहतोय की आता जेव्हा आंदोलन आपण पाहतो मुंबईकडे जात आहे आणि अशा वेळेला मराठा समाजाच्या संदर्भामध्ये जे मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून राज्य शासनानं आता मराठा समाजाच्या नोंदी करायला सुरुवात केली, सर्वे करायला सुरुवात केलेला आहे. हा सर्वेसुद्धा कशासाठी करताय?
तर ते क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे न्यायालयामध्ये जे प्रलंबित न्याय म्हणजे न्याय राहिलेला आहे त्या संदर्भामध्ये ते केलेलं आहे. आता या ठिकाणी मनोज जरांगे पाटीलसुद्धा प्रश्न निर्माण करतायत आणि सर्व मराठा समाला समाजाला सुद्धा तो प्रश्न निर्माण होतो की तेच तुम्ही पुन्हा उकरून काढताय ज्यावर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणाची मर्यादा त्यांनी सांगितलेली आहे. तिथून पुढं तुम्ही पुन्हा आणखी त्याच गोष्टी तुम्ही रिगवत राहताय. आणि महत्त्वाची गोष्ट न्यायालयाने हेही सांगितलं की ह्याच्यामध्ये या कायद्यामध्ये जर काही बदल करायचे असतील तर तो अधिकार जो आहे तो केंद्र शासनाला असताना तुम्ही या ठिकाणी ज्या पद्धतीने हालचाली करताय ह्या सगळ्या संशय निर्माण करणाऱ्या आहेत, संभ्रम निर्माण करणाऱ्या आहेत. आणि म्हणूनच हे आंदोलन आता कुठं थांबताना दिसत नाही आहे. कोणाही कोणालाही यावर विश्वास वाटत नाही आहे राज्य शासनाच्या भूमिकेवर. ज्या पद्धतीने बोलतायत त्या बोलण्यावर आता मराठा समाजाला विश्वास राहिला नाही. ते वेगवेगळे आपण पाहतोय मंत्री मीडियाच्या समोर येऊन मनोज जरांगे पाटलांना विनवणी करताना ते आम्हाला वेळ देत नाही आहेत असं रडत असताना दिसत आहेत. परंतु मनोज जरांगे पाटील मात्र या भूमिकेवर ठाम आहेत की आमच्या जर समजा पन्नास लाखाच्या नोंदी जर मिळत असतील तर तुम्हाला अशी कोणती अडचण आहे की तुम्हाला मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करण्यामध्ये तुम्ही एवढी दिरंगाई करत आहात. कारण एक जर तुम्हाला नोंद भेटली तर तुम्हाला ती काफी असते, तर तुम्हाला पन्नास पन्नास लाखापर्यंतच्या नोंदी तुम्हाला भेटतायत तरीही तुम्ही वेळ पा काढूपणा करतायत. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मनोज जरांगे पाटलांच्या आणि मराठा समाजाच्या बाबतीमध्ये हे सगळं चित्र जे आहे मराठा समाजाला कुठेतरी असं वाटतंय की हा अन्याय आमच्यावर का करत आहेत, आमचं हेळसांड एवढी का करत आहेत. कारण आपण पाहतोय की हे जे सगळं चित्र आहे हे इतर समाजालाही दिसत आहे आणि प्रत्यक्षात सगळा महाराष्ट्र पाहतोय की हे राजकारणासाठी कुठल्या गोष्टी ज्या आहेत किंवा कुठल्या धार्मिक गोष्टी म्हणा, ह्या सगळ्या ज्या आहेत ह्या मराठा समाजाच्या समोर आता फोल दिसत आहेत. कारण दीड दीड वाजता जर मराठा महिला एखाद्या ग्राउंडवर संध्याकाळी ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपल्या लेकराबाळांना घेऊन थंडीमध्ये कुडकुडत असताना दिसतायत, तर ह्या कुठल्या राजकीय फायद्यासाठी नाहीत किंवा कुठल्या म्हणजे सगळं असताना काहीतरी मिळवण्याच्या फायद्यासाठी नाही आहेत. आज मराठा समाजाची जी परिस्थिती आहे हे सगळं करायला भाग पाडते. हे ओबीसींच्या मंचावरनं बोलणाऱ्या नेत्यांनासुद्धा कळलं पाहिजे. कारण का जेव्हा ते बोलतात ना मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजावर ज्या पद्धतीनं ते बोलतात त्यांच्यासुद्धा ई डी आणि ई डीच्या माध्यमातून जर चौकशा केल्या तर त्यांची आज परिस्थिती ओबीसीमध्ये राहण्याची आहे का याचीसुद्धा जाणीव त्यांना होईल. कारण का आपण पाहतोय की पूर्ण <clears throat> महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर सगळे समाज जे आहेत हे एकमेकाला चांगले जाणून आहेत. ओबीसी बांधवांना सुद्धा माहिती आहे की मराठा समाजाची आज स्थिती काय आहे आणि त्यामुळं हेही ओबीसी बांधवाला आणि मराठा बांधवांना माहिती आहे की राजकीय फायदा हा सर्वसामान्य समाजासाठी नाही आहे.
आणि हे जे काही चक्र चाललेलं आहे इतर ओबीसींच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने मंचावरून बोलणारे नेते बोलतात हे राजकीय फायद्यासाठी बोलतात, याचीसुद्धा जाणीव आता ओबीसी सर्वसामान्य समाजालाच होत आहे. त्यामुळं आपण पाहतोय मुस्लिम समाज आहे, मराठा समाज आहे, त्याचबरोबर बौद्ध समाज आहे आणि ओबीसी समाजामधून सुद्धा या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं सर्व समाज उभा राहत असताना दिसत आहे. आणि मनोज जरांगे पाटीलसुद्धा सर्व समाजाला आश्वासित करत आहे की तुमच्या समस्येसाठी सुद्धा आम्ही बांधव जे आहेत उभे राहू. आमचा लढा हा कुठल्या राजकीय फायद्यासाठी नाही आहे, आमचा लढा हा कुणावर कुर कुरघोडी करण्यासाठी नाही किंवा कुणाचं काहीतरी हिसकावून घेण्यासाठी नाही आहे. आमचा लढा हा केवळ आणि केवळ आमच्या हक्क आणि अधिकारासाठी आहे, आमच्या भविष्यासाठी आहे, आमच्या लहान लेकराबाळांच्या उपजीविकेसाठी आहे. असा असे विधानं जे आहेत मनोज जरांगे पाटील असे आव्हान सर्व समाजाला करत असताना दिसत आहेत आणि याला प्रतिसादसुद्धा मिळत असताना आपल्याला दिसतोय. ही सगळी चर्चा आपण पाहत असताना आपल्या लक्षात येईल की हे सगळं चित्र चालू असताना सुद्धा ज्या पद्धतीनं सरकार जी भूमिका घ्यायला लागलेलं आहे ही जर त्यांनी व्यवस्थित भूमिका नाही घेतली आणि राजकारण जर करत राहिले किंवा मराठा समाजाला जर गृहीत धरत राहिली की मराठा समाज राजकीय आणि धार्मिक गुंत्यामध्ये अडकेल आणि आम्हाला त्याचा फायदा होईल अशा जर भूमिकेत ते राहिले तर मात्र मराठा समाज जर तुम्ही यावर निर्णय नाही घेतला तर मराठा समाज तुमचा सत्तेचा जो खुंटा आहे ना तो उपडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी थांबतो. ही चर्चा जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्या मराठा समाजाला व इतर समाज बांधवांना विनंती आहे, या गोरगरीब मराठा समाजाच्या या आंदोलनाला सगळ्यांनी प्रचंड असा प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.